राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती आणि एकता संघ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने रत्नागिरीत भव्य मोर्चा काढण्यात आला.
सास को होश में आके बात करो, बात तो तुमको करनी होगी, न्याय तो तुमको देना होगा, नहीं देंगे तो नहीं चलेंगे. सास को होश में आओ, होश में आके बात करो, बात तो तुमको करनी होगी, न्याय तो तुमको देना होगा, नहीं देंगे तो नहीं चलेंगे. एकच नारा, एकच नारा. अरे कोण म्हणतो देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतो देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
समायोजन आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बाबाचं.
समायोजन आमच्या हक्काचं. समान काम, समान काम, समान काम. वेतनवाढ, वेतनवाढ, वेतनवाढ. समायोजन, समायोजन, समायोजन.
राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांचं शासन सेवेत नियमित समायोजन करण्यात होत असलेला विलंब लक्षात घेऊन हा मोर्चा काढण्यात आला. रत्नागिरी मारुती मंदिरपासून सुरू झालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय करत जिल्हा परिषदेवर येऊन धडकला. यावेळी मोर्चेकऱ्यांनी शासनाकडे लवकरात लवकर निर्णय घेण्याचं आवाहन केलं आहे.
एकच नारा, समायोजन आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
समायोजन आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणतो देत नाही, अरे कोण म्हणतो देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
एकच नारा, एकच नारा, एकत्रीकरण समितीचा.
राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांचं शासन सेवेत नियमित समायोजन करण्यात होत असलेला विलंब लक्षात घेऊन हा मोर्चा काढण्यात आला. रत्नागिरी मारुती मंदिरपासून सुरू झालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय करत जिल्हा परिषदेवर येऊन धडकला. यावेळी मोर्चेकऱ्यांनी शासनाकडे लवकरात लवकर निर्णय घेण्याचं आवाहन केलं आहे.
एकच नारा, समायोजन आमच्या हक्काचं, समायोजन आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणतो देत नाही, अरे कोण म्हणतो देत नाही, एकच नारा, एकच नारा, एकत्रीकरण समितीचा.
नाही कुणाच्या बापाचं. नाही कुणाच्या बापाचं. घेतल्याशिवाय राहत नाही.
राष्ट्रीय
Konkan news K T V.
आज जे सर्व इथे आरोग्य खात्यातील N H N H M National Health Mission या एकोणसत्तर ते एकाहत्तर केडर जी महाराष्ट्रामध्ये आरोग्य खात्यामध्ये खूप उल्लेखनीय काम करतायत, अशी केडरची लोकं आणि सगळी सगळे कर्मचारी इथे जमलेले आहेत. ह्यांची एकच मागणी आहे, महाराष्ट्र शासनाने चौदा मार्च दोन हजार चोवीसला जो कायम करण्याचा जी आर काढला ते सोळा महिने होऊन गेल्यानंतरसुद्धा त्याची अंमलबजावणी होत नाही. यामुळे कर्मचाऱ्यांच्या भावना तीव्र आहेत आणि त्या दृष्टिकोनातून सगळे कर्मचारी आक्रमक झालेले आहेत. त्या दृष्टिकोनातून शासनाला जाग आणण्यासाठी त्यांचं समायोजन झालं पाहिजे अशा दृष्टिकोनातून जो जी आर काढला आहे त्याची अंमलबजावणी सोळा महिने झाले तरी होत नाही आहे. महाराष्ट्रातल्या एकवीस संघटना एकत्र आज आलेल्या आहेत आणि ह्या एकवीस संघटना एकत्र येऊन महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाला जाग आणण्याचा प्रयत्न करत आहेत. हा जो मोर्चा आज काढलेला आहे हा पूर्ण महा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय असतील, सी ओ ऑफिस असतील, इथे आज एकाच दिवशी झालेला आहे. यातून आमची आरोग्य खात्यातल्या एन एच एम कर्मचाऱ्यांची एक ताकद महाराष्ट्र शासनाला दाखवायचा आमचा उद्देश आहे. त्याबरोबर आमची जी एकोणसत्तर केडरची जी लोकं आहेत ज्यांनी कोविडसारख्या महामारीमध्ये काम केलेलं आहे त्यांना न्याय देण्याचं काम करण्यासाठी या संघटना सगळ्या एकत्र आलेल्या आहेत आणि या दृष्टिकोनातून आजच्या मोर्चाचं आम्ही आयोजन करून शासनाला जाग आणण्याचा प्रयत्न केलेला आहे.
यापुढील आपली भूमिका काय आहे?
यापुढे शासनाने आपा आता आम्हाला का बैठकांवर बैठकीचा सिलसिला लावलेला आहे, परंतु अशी एकही बैठक झालेली नाही जिथे ठोस समायोजनाचं आश्वासन दिलेलं असं अजूनपर्यंत झालेलं नाही. परंतु हे आश्वासन किंवा एखाद्या केडरच्या ऑर्डर पडेपर्यंत कायमस्वरूपाच्या जशा सपोर्ट स्टाफ आणि काही एक एक दोन केडरच्या ऑर्डर पडलेल्या आहेत, पण इतर आमच्या माय भगिनी ज्या एन एम केडरच्या किंवा इतर जी एन एम केडरच्या ह्या मोठ्या संख्येने इथे ह्या मोर्चामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय लहान मुलं आपापली घेऊन ह्या मोर्चामध्ये सामील होत आहेत. माझं एकच म्हणणं आहे, त्यांच्यापासूनच सुरुवात करा समायोजनाची, बाकीचे केडर बरोबर एक एकमार्गी होतील समायोजनासाठी.
माझं नाव प्रियंका गोविंदराव गोरे. अ, मी मूळची नांदेडची, पण मी कार्य करते दापोली येथे, रत्ना डिस्ट्रिक्ट Ratnagiri, तालुका दापोली येथे समुदाय आरोग्य अधिकारी म्हणजे सी एच ओ या पदावर मी कार्यरत आहे. आमचे जवळपास अ, तीन बॅच आत्तापर्यंत आलेले आहेत आणि भरपूर मोठ्या प्रमाणात आमचेही कर्मचारी एन एच एमच्या अंडर काम करत असतात. आम्हाला आत्तापर्यंत आश्वासनं दिलेलं आहे की सहा वर्षाच्या नंतर परमनंट करतो, पण आमच्या भरपूर कर्मचाऱ्यांना सहा वर्ष होऊन देखील अद्याप त्यांना कुठल्याही परमनंटचं काही ऑर्डर निघाली नाही, काही नाही. अजूनही केडरमध्ये ते कायमस्वरूपी झालेले नाहीत, अजूनही कंत्राटी म्हणूनच आहेत. तर आमची शासनाला मान्यता मागणीच आहे की आमच्याही काही मागण्या आहेत. आमचं वेतन पुरेपूर प- महिन्याला महिन्याला होत नाही. परत अ, जे काही आमच्या पी एफचं आहे त्यात काही बदल नाही आहे. आम्हाला पी एफ वगैरे असंही काहीही मिळत नाही, कुठला दुसरा कुठलाही भत्ता मिळत नाही. तर शासनाची एकच विनंती आहे की आमचे जे काही बदलीचे प्रश्न आहेत ते पूर्ण करावेत, आमचे वेतनवाढ करावेत. आमचा जो पस्तीस पाचचा वि अ, आहे विषय, पस्तीस हजार पेमेंट आणि पाचच इन्सेंटिव्ह, हा पण आमचा एक मुद्दा आहे, तो पण क्लिअर करावा. जे काही आहे आमच्या इन्क्रिमेंटमध्ये पण आमचे मुद्दे आहेत की आम्हाला पंधरा पर्सेंट इन्क्रिमेंट पाहिजे, ते पण शासनाने मुद्दा घ्यावा. जे काही एन एच एमचं केडर आहे, जे एन एच एमचे कर्मचारी आहेत, ते शासनामध्ये एकदम ग्राउंड लेवलला जाऊन काम करतात. पब्लिकमध्ये त्यांचं जे स्थान आहे ते एकदम कनेक्शन पब्लिकच्या फ्रंट टू फ्रंट असतं. सगळ्यात जास्त मूळ जर म्हटलं तर एन एच एम कर्मचारी आहेत आणि ह्या मुळाला जर शासनानं असं कमकुवत बनवण्याचा प्रयत्न केला तर आपला आरोग्य संघटना जी आहे ती नक्कीच कमकुवत पडणार आहे. त्यामुळे शासनाची गरज आहे की एन एच एम कर्मचाऱ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्यामध्ये पुरेपूर पूर्णपणे त्यांनी समर्थन करावं आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्या. एकच नारा, एकच नारा, समायोजन आमच्या हक्काचं, समायोजन आमच्या हक्काचं, एकच नारा.
नमस्कार, आयटक नर्सेस संघटना सेजल रसा, जिल्हा Ratnagiri. आज आमच्या आंदोलनाचा आठवा दिवस आहे. आम्ही राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून आंदोलन उभे केले आहे. आमच्या आंदोलनाचा एकच उद्देश आहे, शासनाने आमचा चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय केलेला होता की दहा वर्ष पूर्ण झालेले एन एच एम अंतर्गत जेवढे अधिकारी आहेत आणि जे कर्मचारी आहेत त्यांना शासन सेवेत समायोजन करून घ्यायचं, असाच शासन निर्णय केलेला होता. पण आज आजच्या परिस्थिती अशी आहे की सोळा महिने झाले तरीसुद्धा शासन याकडे लक्ष देत नाहीत.
आमचं एवढंच म्हणणं आहे की दहा वर्ष पूर्ण झाले त्यांचं शासन निर्णयानुसार समायोजन करा आणि बाकीच्या आमच्या सतरा मागण्या आहेत. ज्या सतरा मागण्या आहेत, वेतनवाढ आहे आमचं, वेतनामध्ये सुसूत्रीकरण आहे, एक वेळचं आमचं बदली धोरण आहे, विमा हप्ता विमा विमा आहे आमचा, अपघात विमा आहे, अशा आमच्या सतरा मागण्या आहेत. तसेच जे आमचे कर्मचारी आहेत, जवळजवळ तुम्हाला सांगते सदतीस केडर आहेत आमच्या एन एच एम अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये. त्या सदतीस केडरमध्ये आत्ता अशी परिस्थिती आहे की वीस वीस बावीस वर्ष आमच्या एन एच एम अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आमच्या सेवा केलेली आहेत आणि ते आता सेवानिवृत्तीच्या वेळेवर आलेले आहेत. मग मायबाप सरकारला एवढीच आमची विनंती आहे, जर तुम्ही आमचं समायोजन करणार आहात मग कधी करणार आहात? फक्त आम्हाला आमचं जे शासन आहे ते एवढंच आश्वासन देत आहे आत्तापर्यंत की आम्ही तुमची मीटिंग लावतो, तुमचा आम्ही निर्णय घेतो, पण कधी घेणार तुम्ही निर्णय? म्हणजे ह्या कालावधीमध्ये साहेब मी तुम्हाला सांगते, पत्रकार साहेब, तुमची खूप आम्हाला मदत होते की आमचं तुम्ही शासनापर्यंत पाठवताय, पण तुम्हाला मी सांगते ह्या सोळा महिने महिन्यामध्ये जवळजवळ आमचे पाच ते सहा कर्मचारी एन एच एम अंतर्गतचे मृत्यू पावलेले आहेत. कशाने मृत्यू पावले? तर ह्या संसाराचा गाडा असतो. कंत्राटी म्हण म्हटलं की तुम्हाला माहिती आहे वेतनवाढ किती असते आणि वेतन किती असतं, त्या नैराश्य होऊन त्याने केलेलं आहे. मायबाप सरकारला आमचं एवढीच विनंती आहे की आमचा अंत बघू नका आणि आम्ही हे अचानक आंदोलन उभं केलेलं नाही आहे. आम्ही एक ऑगस्ट रोजी आम्ही शासनाला नोटीस दिलेली आहे की आम्ही एकोणीस तारखेपासून आमचं आंदोलन करणार आहोत. तुम्ही आम्हाला ह्या एकोणीस दिवसामध्ये एक ऑगस्टपासून एकोणीस तारखेपर्यंत आमची एखादी बैठक लावा आणि तुम्ही आम्हाला लेखी द्या. आमच्या तीन बैठका झाल्या शासनाबरोबर आत्ता गेल्या आठवड्यामध्ये, पण त्या मीटिंगमध्ये सुद्धा सरकारने आम्हाला काहीही लेखी दिलं नाही. आम्ही म्हणालो संपे मागे घेतो, तुम्ही आम्हाला लेखी द्या, एक ऑक्टोबर किंवा एक सप्टेंबरपर्यंत आम्ही तुम्हाला निर्णय घेतो, काहीही असेल ते. एवढं फक्त मायबाप सरकारला हात जोडून विनंती आहे आमची की आमचं लवकरात लवकर समायोजन करायचं, नाही तर तुम्हाला आत्ता हे आमचं जे आंदोलन शांततेचं दिसतंय त्या आंदोलनाचं तीव्र रूप निर्माण होऊ शकतं आणि ह्याचा जो काय असेल घडणारा पश्चाताप तो मग शासनाला भोगावा लागेल. धन्यवाद.